नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. केंद्रीय कृषी आणि कृषी कल्याण मंत्री शिवराजजी चौहान यांनी एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातील नांदेड येथे शेतकऱ्यांशी संवाद साधला होता. या संवादादरम्यान परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी त्यांच्या सोयाबीन पिकाच्या प्रलंबित विमा विमा दाव्याबाबत केंद्रीय मंत्र्यांना माहिती दिली होती. या संदर्भात चव्हाण यांनी कृषी आणि कृषक कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांना तातडीने ही समस्या सोडविण्याच्या सूचना दिल्या होत्या. या संदर्भात कृषी आणि कृषक कल्याण विभागाने बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय तांत्रिक सल्लागार समितीसोबत टी एस सी बैठक घेतली. राष्ट्रीय तांत्रिक सल्लागार समितीने या बैठकीत पीक पीक कापणीच्या प्रयोगावर विमा कंपनीने नोंदवलेले आक्षेप फेटाळले आणि प्रलंबित दाव्याची रक्कम प्रदान करण्याचे निर्देश विमा कंपनीला दिले. या निर्णयामुळे परभणी जिल्ह्यातील सुमारे दोन लाख शेतकऱ्याचे दोनशे ते दोनशे पंचवीस कोटी रुपये प्रलंबित दावे अदा केले जाणार आहेत. आज दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय तांत्रिक सल्लागार समितीने या संदर्भात संबंधित विमा कंपनीला एका आठवड्यात आठवड्याच्या आत देय दाव्याची रक्कम प्रदान करण्याचे आदेश जारी केले होते. त्यामुळेच खरोखर जे की महाराष्ट्रातील परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी दोन हजार एकवीस सालापासून त्यांच्या सोयाबीन पिकाची विमा प्रलंबित असलेल्या समस्याबाबत बाबत केंद्रीय कृषी आणि कृषक कल्याण मंत्री शिवराजजी चौहान यांना माहिती दिली होती. त्याचमुळे खरोखरच दोन लाख शेतकऱ्यांना जो विमा आता भेटायला लागला, खरोखरच ही परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे ही त्याचे फायदे भेटत आहे. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद.